तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा असा संदेश देणारे तसेच देहदान व रक्तदान या सामाजिक कार्यात भरीव योगदान देऊन समाजाला वेगळी दिशा देणारे अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेने व उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभरातील युवा वर्गासाठी युवासेना अंतर्गत शारीरिक तंदुरुस्त अभियान हा उपक्रम राबवण्यात येत आहे. रविवार दिनांक चौदा मे रोजी शहरातील वारकरी भवन येथे हा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. जगद्गुरू श्री नरेंद्राचार्यजी महाराज हे नेहमी विज्ञान व अध्यात्म यांची सांगड घालत अंधश्रद्धेवर जोरदार प्रहार करून विज्ञानावर विश्वास ठेवून माणुसकीचा संदेश देत विविध उपक्रम राबवण्यासाठी अग्रेसर असतात. त्यांचे भक्त शिष्य हे देखील वर्षभर विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात अग्रेसर असतात. देहदान, नेत्रदान, रक्तदान, गरिबांना विविध साहित्य वाटप, नैसर्गिक आपत्ती दरम्यान मदत कार्य, मोफत रुग्णवाहिका सेवा आदी उपक्रम नित्य नियमाने राबवण्यात येतात. त्यात आता उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली युवा वर्गासाठी शारीरिक तंदुरुस्तीवर विविध तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली उपक्रम राबवण्यात येतात. सिन्नर शहरातील वारकरी भवन येथे रविवार दिनांक चौदा मे रोजी अभियान राबवण्यात आले. त्यात युवा वर्गाला मार्गदर्शन करण्यात आले. सदरील उपक्रमासाठी उत्तर महाराष्ट्र उपपीठ नाशिकचे व्यवस्थापक प्रवीण ठाकूर, जिल्हा निरीक्षक संतोष खंडारे, नाशिक जिल्हा सेवा समितीचे सेवा अध्यक्ष शिवाजी सांगळे, युवा प्रमुख अर्चना गवळी, जिल्हा युवा निरीक्षक घागरे, जिल्हा संजीवनी प्रमुख मोहन घुगे, जिल्हा देणगी प्रमुख प्रकाश सानप, तालुका पालकमंत्री शांताबाई आव्हाड आदींनी युवा वर्गाला तंदुरुस्तीबाबत मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रम यशस्वीतेसाठी नाशिक जिल्हा सेवा समिती व सिन्नर तालुका सेवा समितीच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष प्रयत्न केले. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
श्री गुरुदेव. स्वस्वरूप संप्रदाय जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज प्रणित जिल्हा सेवा समिती नाशिक तालुका सिन्नर यांच्या वतीने युवांसाठी आज शारीरिक तंदुरुस्ती हा उपक्रम या ठिकाणी राबवला गेलेला आहे. या उपक्रमामागचा उद्देश एवढाच आहे की युवांमध्ये जे काही आपल्याला आवश्यक तंदुरुस्ती, शारीरिक तंदुरुस्ती त्यांच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे, या दृष्टिकोनातून नेहमी त्यांनी स्वतःला व्यवस्थितरित्या काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे याबद्दलचं सखोल मार्गदर्शन देण्यासाठी इथे वक्त्यांच्या मार्फत मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संप्रदायाच्या वतीनं नेहमी सामाजिक कार्य केलं जातं आणि हा एक सामाजिक कार्याचा भाग आहे की समाजामधील युवा पिढी ही चांगल्या प्रकारे घडली पाहिजे, त्यांनी आपल्या शारीरिक तंदुरुस्तीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि म्हणून हा उपक्रम आहे. अशा प्रकारचे बारा महिने अनेक वेगवेगळे उपक्रम होत असतात. त्यांना वेगवेगळ्या पद्धतीच्या म मार्गदर्शन देण्याचे, त्यांनी जीवनात करिअर गायडन्स करण्याचे अशा पद्धतीचे उपक्रम होतात. त्या उपक्रमाचा आज एक भाग या ठिकाणी होता आणि तो या ठिकाणी आज कार्यक्रम झालेला आहे. हे एवढं मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करेल. श्री गुरुदेव.
आज जो सिन्नर तालुक्यामध्ये फिटनेस या विषयावरती या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाले युवांच्या माध्यमातून, तर असेच कार्यक्रम वर्षभरामध्ये युवांच्या मदतीने, युवांच्या सहकार्याने अनेक योजनेवरती कार्यक्रम संपन्न होत असतात. आज आपण बघितलं असेल की आज श्री स्वरूप संप्रदायाच्या वतीने अनेक समाजाच्या कल्याणासाठी नवे नवे तर आज समाजाच्या कल्याणासाठी हायवेवरती एक अडतीस ॲम्ब्युलन्स अहोरात्र त्या ठिकाणी धावत असतात, एकही रुपये न घेता. तसेच अनेक उपक्रम, शैक्षणिक असू द्या, वैद्यकीय असू द्या, असे अनेक उपक्रम या संप्रदायाच्या माध्यमातून संपन्न होत आहे. तसाच एक उपक्रम आज या सिन्नर या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या उपक्रमासाठी सिन्नर तालुक्यातील सर्व तालुका कमिटीने अत्यंत मेहनत घेऊन या ठिकाणी सर्व युवकांना, म्हणजे आज संप्रदायाचेच नव्हे तर संप्रदायाच्या बाहेरील सर्व युवकांना या ठिकाणी बोलवून त्या ठिकाणी त्यांना जे खऱ्या अर्थाने मार्गदर्शन आज प्रमुखांच्या माध्यमातून मिळायला पाहिजे होतं ते या ठिकाणी मिळवून दिलेलं आहे. त्याबद्दल नाशिक जिल्हा सेवा समितीच्या वतीनं सिन्नर तालुका से सेवा समितीचं खरंच कौतुक आहे. अशीच सेवा यांच्याकडून नेहमी नेहमी घडावी अशी गुरु माऊलींच्या चरणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.